माणसाला वाईट वेळ यायला पाहिजे, खरंच यायला पाहिजे. 35 वर्ष राजकारण केल्यावर शेअर मार्केट कोणी करत असेल तर तुम्हाला माहिती आहे, शेअर मार्केटमध्ये करेक्शन येत असतं. म्हणजे मार्केट वर जातं, दणकन खाली येतं आणि परत एवढा मोठं वर जातो की परत कधी गेलं नाही आयुष्यात तेवढं वर. त्यामुळे मला खऱ्या अर्थाने मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. तुम्ही सगळे वाईट काळात मालकांच्या सोबत राहिलात, त्यांच्या सहकार्य म्हणून राहिलात. नाहीतर राजकारणात कसं आहे, वेळ खराब लागली की लोक पाठ मोडतात. पण कैलासवासी बाबुराव अण्णांपासून मालक असेल, तुमची दोन्ही मुलं असेल, तुमची अनगरकर कुटुंब असेल, तुमच्यावर लोकांची असली श्रद्धा आहे की वडत्या पडत्या काळात, वाईट काळात सुद्धा एवढ्या माता भगिनी, एवढे लोक तुमच्या पाठीशी आहेत. तुम्हाला एक सगळ्यांना सांगतो, रामायण कोणी बघितलं असेल म्हणजे जेव्हा परमेश्वराचा अवतार साक्षात त्या पृथ्वीवर होतो, प्रभू रामचंद्राला पण 14 वर्षाचा वनवास मिळाला. आम्ही तुम्ही तर खूप लहान लोक आहेत. आणि 14 वर्ष वनवासात गेल्यानंतर प्रभू रामचंद्र जेव्हा अयोध्यात येतात, अयोध्यात आल्यावर जेव्हा त्यांचा राज्याभिषेक सुरू होतो, तर धाकटा भाऊ म्हणतो, भरत म्हणतात की रामाला, हे प्रभू, ह्या राज्याभिषेकाला अजून कुणाला बोलवायचं? प्रभू रामचंद्र म्हणतात, मी जेव्हा वनवासात असताना मला निषादराज केवटनी मदत केले, त्यांनी मला नदी पार केले, त्यांना बोलवा. म्हणजे अडचणीच्या काळात ज्यांनी मदत केले ह्यांची नोंद परत जेव्हा चांगला काळ येईल ना त्यावेळी त्यांची नोंद राहते. आणि तुम्ही सगळे, खरं तर मला काही अडचणीचा काळच नाही माझ्या हिशोबाने, कारण तुम्ही अण्णांना आमदार केलं, तुम्हाला तीनदा आमदार केलं, नंतर तुम्ही ज्याला डोक्यावर हात ठेवलं त्याला बी आमदार केलं. त्या तालुक्याने तुम्हाला कधी नाकारलंच नाही. आणि होतं कधी कधी राजकारणात असं. आज जुबेरभाईने सांगितलं, त्यांच्यावर आशीर्वाद ठेवू दे, संतोष भाऊंवर आशीर्वाद ठेवा. जुबेर भाईला म्हणलं, जुबेर मला काय विसरायला लागला? मालक असे नेते आहेत जिल्ह्यात, आज पण त्यांचा शब्द प्रमाण मानला जातो. उगाच नाही अक्कलकोटवरून इकडे आलो मी कोपऱ्यात.